ABK news 24, आवाज जनतेचा.
रिसोड मेहकर रस्त्यावर पुलावर मोठमोठे खड्डे असल्यानं या पुलावर दुचाकी, चारचाकी वाहनाचा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पुलावर मध्यभागी मोठमोठे खड्डे पडले असून या रस्त्याने रिसोड ते मेहकर, बुलढाणा, सिंदखेड राजा, संभाजीनगर याच रस्त्यानं अनेक कामासाठी नागरिक रुग्णालयात जाण्यासाठी येण्याची दुचाकी, चारचाकी वाहनाद्वारे प्रवास करतात. या रोडवर रिसोड विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांचे मांगुळ झणक हे गाव असून या रोडनं आमदार वाशिमला दररोज कामासाठी वाहनाने ये जा करत असतात. तसेच आमदारांच्या भेटीसाठी दुचाकी, चारचाकी वाहने घेऊन वाशिम रिसोड मतदारसंघाचा काही गावाचा समावेश आहे. रिसोड मेहकर येथून अनेक नागरिक प्रवास करतात. मात्र या रस्त्यावरील पुलावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच रस्त्यावर पुलाचे कुणीतरी अज्ञात चोरट्यांनी लोखंडी पाईपचे कस्टडी काढून चोरून नेले असून या गंभीर बाबीकडे शासनानं लक्ष केंद्रित करणं काळाची गरज आहे. यावर संबंधित विभागाचं लक्ष देणं आवश्यक आहे. सदर पुलावरील खड्डे त्वरित बुजवावे आणि पुलावरील लोखंडी पाईप कठडे चोरून नेणाऱ्या अज्ञात व्यक्तीला पकडून कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच पुलावरील लोखंडी पाईप कठडे दुरुस्ती करण्यात येऊन आणि रोडवरील खड्डे दुरुस्ती करून या भागातील नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी प्रवासी वर्गाकडून होत आहे. प्रतिनिधी रामेश्वर अंजवे, भोकरखेड.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या ABK news 24 चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.